गाव किती रे भारी दिसतंय आपलं.
अहो, गाव मस्त भारी दिसतंय.
बघ की मंदिरात शिखर किती आहे का नाही?
हा. अहो, आता हा, पण
झाडीचा परिसर किती आहे, स्वच्छ गाव, सुंदर गाव, असं मारडी गाव आहे का नाही?
हा, पण काय करायचं आहे आता?
हा? का रे?
सगळ्या येड्या बाबळी उगवले त्या गावात.
तुला तर लेका ते.
बस बस इथं बस. लगा माणसं टेन्शन मध्ये असते ते काय असते तुला लगा काहीच कळत नाही. बोला येत.
ए ए गुन्हा, आता कुठं चाललाय?
अरे थांब, अरे थांब.
अरे माझा ऐका की, अरे माझा ऐका की, अरे माझा ऐका की नका.
अरे चाललाय काय? फास घ्या चाललाय काय तू?
ए, अरे काय काय अरे काय काय अरे थांबा, माझा ऐका की नका.
चल ए, रशी घेऊन कुठं चाललाय तू?
फास घ्या.
अरे माझा ऐका की, अरे थांबा, अरे थांबा की, माझा ऐका दोन मिनिट.
फास नको, फास नको, तू फास कशाला घेता? रशी रशी घे, रशी घे.
अरे थांब, माझा ऐका की, थांबा लागा.
अरे काय काय जाय ठोसके आहे का नाही?
बर बर.
त्याला जरा काम नाही आता.
बर.
बघाय तुमच्याकडे काम असेल तर.
आहे की मग.
हा हाय,
आम्हाला पण बघाय मस्त वाजवायला.
काम आहे, काम आहे.
ह्याला बडा डोल वाजव येतो.
फुल फुल वाजवतो, डुब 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 वाजवतो.
खुळखुळ वाजवा कोणी, ताशा वाजवा कोणी, ढोल वाजवा.
मग देणार ना पैसे? कशी हाजरी काय?
पैसे देऊ की. काय हजेरी होतं काम बघून तुम्हाला हजेरी.
हे लागा, चल लागा, काय मग.
अरे चल की, लय भारी मजा असते लागा, लाडू
नको नको.
आर
बिडू खाया.
हम्म, लाडू दे चल.
मग का लाडू बिडू लागणार आहे. आलो, चालू द्या तुमचं, चालू द्या, चालू द्या.
लाडू बिडू आहे तर समजाय चांगलं. हा, फुटली माझी बांगडी बांगडी.
कुठे गेलं बस काय? चल ये, चल चल. अय, हे दिसला ठुसक्या.
हुसक्या होय की. अरे आता हुक्या घराच्या मागणं पळत सुट.
सरपंच सरपंच पैसे, सरपंच पैसे.
इथं बस, इथं बस, इथं बस.
खाली खाली खाली. आता त्याला.
हो, चालतो रोज देऊ नका पटापटा. सुकोय नमः, तंत्राय नमः, टँगोय नमः, चल गोवाजी नमः, बम भोलेनाथ.